आपण बोलतोय?
परी बोलतीये सर. आपण अभिजित सुलेकर बोलताय का?
हो बोलतोय बोलतोय.
आपल्याकडे सर काल इलेक्शनचा सर्वे झाला होता, प्रतिनिधी आले होते तुमच्याकडे सर्वे करण्यासाठी.
हो, आले होते.
त्यांनी जी माहिती दिली आहे ना तीच माहिती व्हेरीफाय करण्यासाठी फोन केला आहे.
हां.
नाव बघा, अभिजित चंद्रसेन सुलेकर, जन्मतारीख आहे 1 फेब्रुवारी 1978.
होय.
ॲड्रेस आहे B10 apartment, room building number 14, room number 1/4.
हां.
ठीक आहे सर, माहिती दिल्याबद्दल धन्यवाद सर.
नाही, आता कुठून तुम्ही माहिती गोळा करता ही?
सर, इलेक्शनचा सर्वे झाला होता काल, प्रतिनिधी आले होते तुमच्याकडे.
नाही, प्रतिनिधी एका राजकीय पक्षाचे होते असं समजलं मला त्यांच्याकडे बोलण्यावरून.
अच्छा, ओके.
प्रशांत ठाकूर आणि भाजपकडून ते आले होते ना?
हो, आमदार प्रशांत ठाकूर साहेब यांच्या ऑफिसमध्ये.
आणि त्यांना हे पण मी सांगितलं की प्रशांत ठाकूर किंवा इतर काही प्रतिनिधी जे काम करत नाहीत ना जनतेचे, पाण्याच्या समस्या प्रचंड आहेत, हातगाड्या सगळीकडे लावून सगळी ट्रॅफिकचा तमाशा झाला, टॅक्स वाढवून ठेवला, त्याच्याबद्दल आमदार साहेब काही बोलत नाहीयेत.
हां. हां. हो हो. अच्छा.
म्हणून माझी ते मतं जाऊ देत, हे 100-150 मतांचं नुकसान पण करणार आहे मी प्रशांत ठाकूर साहेबांचं.
हां.
आणि इकडे जे 4 नगरसेवक जे फिरतायत ना फार्म हाऊस घेऊन आणि गाड्या घेऊन, त्यांना पण प्रचाराला येऊ दे, मी सांगतो त्यांना काय ते.
अच्छा. अच्छा, ठीक आहे, चालेल सर, सांगते त्यांना.
त्यांचे तोंड, त्यांचे चेहरेच विसरतो पहिली गोष्ट, ते चेहरे आठवायला लागतील आणि मी त्यांना सांगतो काय असतील.
हं.
त्यांना आता टफ फाईट कोण नाही आहे प्रशांत ठाकूर साहेबांना, आणि त्याच्यावर सगळं चाललं.
हं, हं, हं.
आता काय अपोजिटच कोण राहिलं नाही ना. पण माझ्या परीने मी प्रयत्न करेन की असे नतद्रष्ट नेते परत परत पुढे यायला नको.
अच्छा, ओके, ठीक आहे, चालेल.
धन्यवाद. माझं नाव नंबर आहे तुमच्याकडे, पुढे काय कारवाई असेल त्याच्यासाठी पण मी तयार आहे.
नाही नाही, असं काही नाही.
नाही नाही, सांगतो तुम्हाला, मी काय पैसे घेऊन आणि दारू मटण खाऊन प्रचाराला फिरत नाही आणि कुठे जात पण नाही हुजरेगिरी करायला, तेही तुम्हाला सांगतोय की नाही.
अच्छा. हो.
आता प्रतिनिधी म्हणून प्रशांत ठाकूर साहेब राहिलेले आहेत असं मला वाटत नाही, की जे पूर्वी त्यांचं काम होतं 10 वर्षांपूर्वी आमचा बघायचा दृष्टिकोन होता त्यांच्याकडे, तो आता पूर्णपणे ढासळलेला दिसतोय. कारण किती अर्ज करा, किती कंप्लेंट करा, किती आयुक्तांना जाऊन भेटा, त्यांना काहीच पडलेलं नाही त्याची. स्टेशनला आज माझी बायको, माझी पोरं फुटपाथवर फिरू शकत नाहीत.
अच्छा, ठीक.
हातगाड्यांचा तमाशा झाला तिथे, ते खून पडला 5-7 महिन्यापूर्वी त्या इथे गर्दीमुळे. हे असे काय काय प्रकार हे सुधारणार कधी आहे?
अच्छा.
सिग्नलचा तमाशा आहे.
ठीक आहे, चालेल.
नाही, तुमच्याकडे काय नाही आता, ते तुम्ही काय नाही करू शकत, तुम्ही एक एम्प्लॉई आहात आणि प्रशांत ठाकूरना काय निरोप देण्यापर्यंत मी काय मोठा नाही आहे, पण माझ्या परीने अशी लोक पुढे येऊ नये ना, असे प्रयत्न आपण करत राहायला पाहिजे.
हां. ओके. अच्छा.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.